सौ कल्पना पराग भट प्राइड ऑफ इंडिया 2025 आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. नुकत्याच थायलंड या ठिकाणी संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत पुणे येथील कल्पना पराग भट यांनी उत्कृष्ट सादरीकरण करून प्राइड ऑफ इंडिया हा मानाचा पुरस्कार पटकावला आहे. यापूर्वी झालेल्या स्पर्धेत त्या सेकंड रनर म्हणून विजेत्या ठरल्या होत्या. या स्पर्धेत त्या मीडिया चॉईस होत्या, परंतु नुकत्याच थायलंड येथे संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत त्यांनी उत्कृष्ट सादरीकरण करून प्राइड ऑफ इंडिया हा प्रतिष्ठित असा आंतरराष्ट्रीय पुरस्कार पटकावून आपल्या भारत देशाची मान अभिमानाने उंचावली आहे. सौ कल्पना भट या पुणे येथील रहिवाशी आहेत. त्यामुळे पुणे आणि महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यशस्वी व्हावे ही त्यांच्या वडिलांची इच्छा होती, परंतु ते आज नाहीत, अशी खंत त्यांनी shivkaal news चॅनलशी बोलताना व्यक्त केली. जागतिक सौंदर्य स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करून पुरस्कार मिळवल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या जात आहेत. या पुरस्काराचे श्रेय त्या पाली सर आणि पूनम मॅडम यांना देतात. थायलंड येथे आयोजित केलेल्या या जागतिक सौंदर्य स्पर्धेत 26 देशातील स्पर्धक सहभागी झाले होते. त्यामधून सौ कल्पना पराग भट यांनी यश मिळवलं. ही भारतासाठी अभिमानाची बाब आहे. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. यूट्यूबवर shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा.